असेल तर इझिली तुम्हाला हे एक्झाम्पल सॉल्व्ह करता येणार आहेत. दुसरं, तुम्हाला TET 2013चा पेपर 1 मध्ये प्रश्न होता बघा, Where are you attending the meeting? Active voice आपल्याला इंटरोगेटिव्ह मध्ये दिलेले, प्रश्नार्थी वाक्यामध्ये दिले, त्याचं पॅसिव्ह व्हॉइस करायचंय. आता हे जे काही इंटरोगेटिव्ह सेंटेन्स आहे त्याला आधी असर्टिव्ह करून घ्या. बघा, Where are you attending the meeting याचं असर्टिव्ह होणार You are attending the meeting. मग आता या असर्टिव्हचं काय करा? पॅसिव्ह व्हॉइस करा. बघा, you R, to be रूप, अटेंड V1, त्याला ENG लागलंय आणि the meeting आपलं ऑब्जेक्ट आहे. टेन्स ओळखा, सब्जेक्ट प्लस ॲम किंवा इज किंवा are plus V1 plus ING plus object. हा आहे आपला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. याचं पॅसिव्ह करताना आधी आपण ऑब्जेक्ट घेणार. बघा, the meeting object, the meeting. त्याच्यानंतर बघा, ॲम is R पैकी आपण इज घेणार, The meeting is. Present continuous tense असेल तर त्याचं पॅसिव्ह करताना आपण बिंग घेत असतो बघा, म्हणून इथे होणार The meeting is being, being नंतर V3, अटेंडचं V3 होणार attended. The meeting is being attended. V3 नंतर बाय आणि त्याच्यानंतर सब्जेक्ट. मग आपला सब्जेक्ट होता you. The meeting is being attended by you. हे झालं आपलं याचं पॅसिव्ह व्हॉइस. पण आपल्याला ऍक्टिव्ह व्हॉइस इंटरोगेटिव्ह मध्ये दिलं म्हणून आपल्याला याचं इंटरोगेटिव्ह करावं लागेल. इंटरोगेटिव्ह करण्यासाठी हा इज इथनं काढून इथे घ्यायचं. बघा, इज, हा जो वेअर होता तो पुढे लावायचा, मग आपलं होणार इंटरोगेटिव्ह. आपला आन्सर असेल बघा, Where is the meeting being attended by you? आणि शेवटी शेवटी प्रश्नचिन्ह. मग बघा, आन्सर मध्ये कुठे दिसतंय? इथे वेअर आर आलंय म्हणून आपला आन्सर नसेल. इथे वेअर is आहे, हे आपलं आन्सर असू शकतं. इथे वेअर you आहे, हे आपलं आन्सर नसेल आणि हे सुद्धा आपलं आन्सर नसेल. तर आपला आन्सर असेल बी. बघा, Where is the meeting being attended by you? तर आपलं योग्य उत्तर असेल आन्सर क्रमांक बी. आशा करतो तुम्हाला समजलं असेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, पुन्हा एकदा तुम्हाला एक इंटरोगेटिव्ह सेंटेन्स दिलंय. TET paper 2 2013 मध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला होता. Why don't you teach the students? Interrogative आहे, याचं असर्टिव्ह करून घ्या. You don't teach students हे झालं त्याचं असर्टिव्ह. हे जे काही वाक्य आहे बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये वाक्य, सब्जेक्ट, टू बी स्वरूप, मेन वर्ब आणि ऑब्जेक्ट. आता याचं काय करायचं? पॅसिव्ह. बघा, Students are taught by you? Students are taught by you. त्याचाच आपल्याला काय करायचंय? प्रश्नार्थी. हा आर आधी घ्यायचं बघा, आर आणि इथे व्हाय. बघा, असा आन्सर येईल आपलं, व्हाय आर स्टुडंट्स. ओके, इथे नॉट होता, मग इकडे पण नॉट घ्यावं लागेल. Why are students not taught by you आणि शेवटी प्रश्नचिन्ह. बघा, आपल्या ऑप्शन मध्ये कुठे आन्सर दिसतंय? व्हाय आर, इथे वाय वर आहे, हे आपलं उत्तर येणार नाही. व्हाय the पण येणार नाही. इथे वाय आर आहे, हे आपल्या आन्सर असू शकतं. बघा, why are students, why are students, तर स्टुडंट्सच आधी पाहिजे, त्याच्यानंतर नॉट पाहिजे आणि टॉट बाय you. आपला आन्सर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. चेक करून घ्या, why are the students not taught by you आणि शेवटी प्रश्नचिन्ह. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत. बघा, TET 2014 paper क्रमांक 1 मध्ये तुम्हाला विचारलेला प्रश्न आहे. पुन्हा एकदा बघा, इंटेरोगेटिव्ह प्रश्न तुम्हाला ऍक्टिव्ह मध्ये दिलाय. Didn't the fire damage our house? तर याला असर्टिव्ह करून घ्या. बघा, असर्टिव्ह कसं होईल? The fire damaged our house. मग इथे डिंट आलेलं आहे म्हणून आपल्याला नॉट घ्यावं लागेल आणि डीड आलाय म्हणून आपण ईडी घेतला. The fire not damaged our house. आता याचा पॅसिव्ह करा. बघा, our house past tense आहे म्हणून वॉज घ्यावं लागेल. Our house was not, डॅमेजचं V3 damages. Our house was not damaged by the fire. Okay, आता इथे प्रश्न होता म्हणून तुम्हाला वॉज not आधी घ्यावं लागेल. बघा, वॉज not किंवा wasn't our house damaged by the fire हे आपलं अँसर असेल. ऑप्शन मध्ये बघा, Was the house not damaged by the fire? इथे सुद्धा नॉट चालला असता किंवा फक्त वॉज पुढे घेतला, नॉट इथे ठेवला तरी चालला असतं. बघा, मग इथे आपण वॉजच घेतलं फक्त, वॉज our house आणि इथे घेतला not, was our house not damaged by the fire. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे आपलं त्या ठिकाणी राईट आन्सर आहे. त्याच्यानंतर आपण पुढचं वाक्य बघणार आहोत. Jack offered me a seat. बघा, 2014 पेपर 2, त्याच्यामध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला होता. Subject plus V2 plus object, past tense आहे म्हणून याचं पॅसिव्ह करताना आपल्याला वॉज घ्यावं लागेल. मग बघा, वॉज या दोन ठिकाणी दिसतो, इथे वॉज नाहीये म्हणून आपलं बी आणि सी आन्सर नसणार आहे. बीन आपल्या या ठिकाणी येणार नाही. आपला आन्सर असेल ऑप्शन क्रमांक first, I was offered a seat by Jack. तो एलिमिनेशन टेक्निक या ठिकाणी आपण वापरली. मागचा टेन्सचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला क्लिअर होईल की वॉज त्या ठिकाणी का घ्यायचा आणि बीन का नाही घ्यायचा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Someone has stolen my pen. TET paper 1 2016 रोजी तुम्हाला प्रश्न विचारलेला होता. बघा, समवन सब्जेक्ट आहे, इथे has plus V3 plus object आहे. हॅज आलेला आहे म्हणून हा प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे. आता याचा पॅसिव्ह करताना ऑब्जेक्ट आधी घ्या. ऑब्जेक्ट आहे माय पेन, माय पेन हे नाही येणार बघा, माय पेन. त्याच्यानंतर इथे हॅज आहे तर आपल्या आन्सर मध्ये सुद्धा हॅजच येणार आणि बीन येणार बघा, कारण की आपण काय करतो बघा, subject plus had plus V3 plus object असं जर आपल्याला ऍक्टिव्ह व्हॉइस दिलेलं असेल प्रेझेंट परफेक्ट मध्ये, म्हणजे प्रेझेंट परफेक्ट मध्ये हाच फॉर्म्युला असतो ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये. त्याचं पॅसिव्ह करताना फॉर्म्युला असा असतो, आधी आपण ऑब्जेक्ट घेतो, त्याच्यानंतर हॅड घेतो, object plus had plus been plus V3 plus by plus subject. मग तुम्हाला या ठिकाणी बघा हॅज थांबा, तुम्हाला जो काय हॅज आहे आणि हॅज आणि बीन तुम्हाला एकाच ऑप्शन मध्ये दिसतो, तो या ठिकाणी दिसतो बघा, my pen has been stolen. तर हे आपलं असेल right answer, my pen has been stolen. त्याच्यानंतर बघा पुढचं आपण उदाहरण बघूया. Many primitive people had used of pictorial symbols. TET 2016 paper 2 मध्ये प्रश्न विचारण्यात आलाय. मेनी प्रिमिटिव्ह पीपल सब्जेक्ट आहे बघा, हॅड, हॅड प्लस V3 हा पास्ट परफेक्ट टेन्स आहे, पिक्टोरियल सिम्बॉल ऑब्जेक्ट आहे. मग आधी आपला ऑब्जेक्ट येणार बघा, पिक्टोरियल सिम्बॉल, पिक्टोरियल सिम्बॉल, तर सगळीकडे ऑब्जेक्ट आहे. आता याच्यानंतर हॅडच येणार बघा, कारण की मागचा जो मी फॉर्म्युला लिहिला बघा, चुकून तो आपला पास्ट परफेक्टचा लिहिला गेला, नंतर आपण करेक्शन करून प्रेझेंट परफेक्टचा लिहिला. आता पास्ट परफेक्टचा फॉर्म्युला बघा, subject plus had plus V3 plus by plus subject. ह्याचं पॅसिव्ह करताना थांबा, subject plus had plus V3 plus object हा आहे पास्ट परफेक्टचा फॉर्म्युला. आता याचं पॅसिव्ह करताना आधी ऑब्जेक्ट घ्यायचं, त्याच्यानंतर हॅड घ्यायचं, त्याच्यानंतर बीन प्लस V3 plus by plus subject असं याचं पॅसिव्ह व्हॉइस होणार. आपलं ऑब्जेक्ट बघा सगळीकडे आहे, ऑब्जेक्ट नंतर हॅड हवं, इथे हॅड दिसतंय, इथे हॅड दिसतंय, डी आणि ए मध्ये हॅड नाहीये म्हणून ते आपलं उत्तर नसणार आहे. हॅड नंतर बीन बघा आपल्याला एकाच ऑप्शन मध्ये दिसतंय ते म्हणजे सी, म्हणून हे आपलं आन्सर असणार आहे. Pictorial symbols had been used, बघा V3 bye, त्याच्यानंतर मेनी प्रिमेटिव्ह पीपल, हा जो काही सब्जेक्ट होता आपला तो या ठिकाणी ऑब्जेक्ट म्हणून आलाय. अशा पद्धतीने सी हे आपलं आन्सर असेल. त्याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. Some kind of forces was driving me. Maharashtra TET exam 2017 मध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे. आता जो काही मी आहे त्याचा होणार आय, मग इथे I I दिसतोय, इथे दिसत नाहीये म्हणून डी हे आपलं उत्तर नसणार आहे. त्याच्यानंतर बघा इथे वॉज आलाय म्हणून आपलं पॅसिव्ह व्हॉइस करताना सुद्धा वॉजच असेल. तर इथे वॉज आलाय बघा, इथे नाहीये, इथे नाहीये, म्हणून आपलं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी. आता इथे ड्रायव्हिंग आलंय बघा, V plus ING, म्हणून इकडे बिंग येणार, म्हणून आपला आन्सर बरोबर बघा I was being driven, ड्राईव्हचं V3 driven by some kind of force. अशा पद्धतीने आन्सर क्रमांक बी हे आपलं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतर बघा let the door be open, let त्याच्यानंतर बघा ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर बी आणि त्याच्यानंतर V3. आता ऍक्च्युली जे काही सेंटेन्स आहे let the door be open हे आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस मध्ये दिलेलं आहे, त्याचा आपल्याला ऍक्टिव्ह व्हॉइस करण्यासाठी विचारलेला आहे. फॉर्म्युला आहे बघा पॅसिव्ह व्हॉइस, ऍक्टिव्ह व्हॉइसचा फॉर्म्युला असतो व्हर्ब प्लस ऑब्जेक्ट. आता बघा ओपन हे आहे व्हर्ब, the door object, म्हणून आपला आन्सर असणार आहे बी. बघा जेव्हा ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये व्हर्ब प्लस ऑब्जेक्ट असतं त्याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना आपल्याला काय करायचं, हे कसं आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस करताना आपल्याला लेट घ्यावं लागतं, लेट नंतर ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर बी आणि त्याच्यानंतर V3. मग इथे तुम्ही बघितलं बघा लेट, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर बी आणि त्याच्यानंतर V3. ही होती पॅसिव्ह व्हॉइसची रचना. त्याचं ऍक्टिव्ह विचारलेलं होतं, मग याची ऍक्टिव्ह व्हॉइसची रचना असते व्हर्ब प्लस ऑब्जेक्ट, म्हणून आपला ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक बी, ओपन व्हर्ब आहे, the door object आहे. आशा करतो तुम्हाला समजलं असेल.
पुढचा प्रश्न बघा, TET paper 1 2018. It fills a global knowledge gap. आता बघा, याचा आपल्याला करायचं पॅसिव्ह व्हॉइस. मग आता ग्लोबल नॉलेज गॅप हे आपलं ऑब्जेक्ट आहे, दोन ठिकाणी आलंय, ए आणि डी मध्ये नाहीये, म्हणून ते आपलं उत्तर नसणार आहे. बघा, a global knowledge gap it fills. आता हे आहे बघा, फिल्स सब्जेक्ट प्लस व्ही, त्याला S S plus object, subject plus V1, त्याला एस एस प्लस ऑब्जेक्ट. हे आपलं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे. याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना बघा, आधी आपण ऑब्जेक्ट घेणार, त्याच्यानंतर आपण ॲम is R पैकी एक घेणार, त्याच्यानंतर V3, त्याच्यानंतर बाय आणि त्याच्यानंतर सब्जेक्ट घेणार. मग आता या ठिकाणी बघा, ग्लोबल नॉलेज और ग्लोबल नॉलेज, इथे पण इज आहे, इथे पण इज आहे. इज नंतर आपल्याला हवा V3, जो इथे आहे, इथे नाहीये, म्हणून ऑप्शन क्रमांक बी नसणार आहे. आपला आन्सर असणार आहे C, global knowledge gap is filled by it. अशा पद्धतीने तुम्हाला जर फॉर्म्युला माहिती असेल तर इझिली तुम्ही आन्सर काढू शकतात. त्याच्यानंतर बघा, पुढे तुम्हाला विचारलेलं होतं TET 2020 मध्ये, I know हर, याचं पॅसिव्ह व्हॉइस करायचंय. मग बघा, हरचं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये होणार शी. मग सगळीकडे आपल्याला शी दिलेला आहे. I know हर, बघा आय काय सब्जेक्ट, त्याच्यानंतर नो V1 आहे आणि हर ऑब्जेक्ट आहे. मग आता ऑब्जेक्ट प्लस एम किंवा इज किंवा आर, मागच्या सारखंच एक्झाम्पल आहे. त्याच्यानंतर V3, त्याच्यानंतर बाय आणि त्याच्यानंतर सब्जेक्ट. अशा पद्धतीने आपलं ते पॅसिव्ह व्हॉइस होणार आहे. मग आता बघा, शी, शी नंतर आपल्याला पाहिजे इज. इथे वॉज आहे, इथे वॉज आहे, हे आपला आन्सर नसणार आहे. वाक्य जर प्रेझेंट टेन्स मध्ये असेल तर पॅसिव्ह व्हॉइस मध्ये जे काही टू बीची रूप आहे ती सुद्धा प्रेझेंट मध्येच असणार. मग बघा, she is, she is known, known बरोबर V3 आलेले आहे, बाय मी आणि टू मी. आता इथे बघा, बाय यायला हवा जर आपण आपल्या फॉर्म्युलानुसार गेलो तर. मग या दोन्हीमध्ये तुमचं कन्फ्युजन होऊ शकतं. तर लक्षात ठेवा, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या ओळखीची असते तर तेव्हा आपण टू चा वापर करतो. She is known to me, बायचा वापर करत नाही. म्हणून आपलं जे काय आन्सर असणार आहे ते असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. तर अशा काही स्पेशल केसेस असतात, एक्सेप्शनल केसेस असतात, ते आपल्याला माहिती हवेत, जेणेकरून आपलं उत्तर त्या ठिकाणी बरोबर येईल.
बघा, अशा पद्धतीने मित्रांनो आपण जे काही व्हॉइसचे PYQ आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. मागच्या व्हिडिओमध्ये आपण थेरी पार्ट, फॉर्म्युले वगैरे बघितले, प्रत्येक टेन्स नुसार पॅसिव्ह कसं करायचं ते बघितलं. काही स्पेशल केस सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्या. मागचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर तो नक्की बघा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. लवकरच भेटूया पुन्हा एकदा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज थोडी तब्येत बरोबर नसल्यामुळे काही चुका झालेल्या आहेत, तेवढ्या फक्त माफ करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, have a nice day, take care.